नमस्कार. सर्वप्रथम त्यांचे नाव प्रेमराज गोकुळचंद कुमार असे आहे. ते 67 वर्षाचे आहेत, वृद्धगृहस्थ आहेत. त्यांना ॲक्च्युली आश्रय चॅरिटेबल ट्रस्ट इथं आणण्यात त्यांच्या मुलांनी आणलं होतं, जिथं त्यांना डाव्या उजव्या वरच्या खांद्याचा म्हणजे हाड फ्रॅक्चर आहे असं डायग्नोसिस झालं होतं आणि तिथं उपचार चालू होते. पण त्यांना त्याच्या उपचारादरम्यान पोलीस नंतर आमच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आले व घेऊन आलं तसं आमच्या इथल्या डॉक्टरांनी पण कॅज्युअल्टीच्या त्यांना तपासले व तसेच त्यांचे पण सेम निदान असल्यामुळे त्यांना काल रात्री सायन हॉस्पिटल इथं संदर्भित करण्यात आले, जेणेकरून त्यांना व्यवस्थित पुढची योग्य ती सेवा मिळावी. तसेच सायन हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी देखील त्यांना पाहिल्यात व योग्य ते औषधोपचार करून त्यांना ॲडमिशनची गरज नाही व त्यांना बेल्ट बांधून औषधं देण्यात आलेत व पुढील ट्रीटमेंटसाठी त्यांनी परत आमच्याकडे संदर्भित केलेले आहे. व सध्या तो पेशंट आता आमच्याकडे आलेला असून परत आमच्या मेल वॉर्डमध्ये तो इथे ॲडमिट आहे. त्याची कंडिशन सुस्थितीत आहे, पण त्याच्याबरोबर कोणीही नातेवाईक त्याचा नाही आहे आणि त्याचे औषधोपचार आमच्याकडून सगळेच चालू आहेत.
सर, आता पुढे काय करणार? म्हणजे हे ट्रीटमेंट झाल्यानंतर तुमच्या काय प्रक्रिया असते?
नाही, आम्ही आमचा इलाज पूर्ण करणार. जो काही ट्रीटमेंटचा भाग आहे तो आम्ही शेवटपर्यंत त्यांना करतच राहतो. ते त्यांची कंडिशन चांगली होणे हेच आमची इच्छा आहे.
पुढे काय करणार सर, कंडिशन चांगली झाली तर?
मग आम्ही पोलिसांनाच कळवणार की हा पेशंट पूर्णपणे ठीकठाक आहे, त्याची योग्य ती कारवाई आपण मग पुढे प्रस्तावित करावी.
यांचा काही मुलगा वगैरे कोणी होता काय या संदर्भात?
नाही, मला जेवढी कल्पना दिली आहे तेवढं त्यांना फक्त आश्रय ट्रस्टमधून पोलीस घेऊन आले. बाकी मुलगा कोण आहे वगैरे याची काही कल्पना मला नाही आहे.
दिनांक 2 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास पेशंट नामे प्रेमराज गोकुलचंद कुमार, वय 67 वर्ष, राहणार गंगोत्री सोसायटी, गुप्ते रोड, विष्णुनगर, डोंबिवली पश्चिम यांना त्यांचा मुलगा राकेश कुमार याने आश्रय चॅरिटेबल हॉस्पिटल, MIDC Dombivli या ठिकाणी अधिक उपचारासाठी ॲडमिट केले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी राकेश कुमार हा हॉस्पिटलमध्ये आला नाही, ते वडिलांची देखभाल केली नाही. त्यानंतर हॉस्पिटलने त्याची वाट बघितली आणि दिनांक 5 जुलै 2025 रोजी मानपाडा पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली की राकेश कुमार हा त्याच्या वडिलांना देखभाल करण्यासाठी आला नाही, म्हणून मानपाडा पोलिसांनी सदर व्यक्तीला अधिक उपचारासाठी ताब्यात घेऊन शास्त्रीनगर हॉस्पिटल येथे ॲम्ब्युलन्सने पाठवले. तिथून सायन हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. सायन हॉस्पिटलकडून परत त्यांना शास्त्रीनगर येथे आणण्यात आले, शास्त्रीनगर हॉस्पिटलला, आणि त्यांच्यावर दिनांक 6 जुलै 2025 रोजीपासून अधिक उपचार चालू आहे. मुलगा राकेश कुमार हा पैसे जमाजमा करण्यासाठी पुण्याला जातो असं सांगून तो निघून गेलेला आहे आणि त्यांनी जाताना घराची चावी सोसायटी कमिटीकडे दिलेली आहे. याबाबत आम्ही अधिक तपास करत असून राकेश कुमार यामध्ये हायगे निष्काळजीपणा काही दिसून येत असल्यास आम्ही त्याच्यावर रीतसर कारवाई करीत आहोत.